नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव, वार गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू वणी टोमॅटो मार्केटची आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक सव्वीस हजार आठशे शेहेचाळीस कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी शंभर रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आजचे, शंभर रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल दोनशे एक्क्याऐंशी रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव तीनशे रुपयापासून ते चारशे एक रुपये कॅरेटपर्यंत जी व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक पंधरा हजार दोनशे पंचवीस कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, आता बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल काय होती ते. कमीत कमी शंभर रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये कॅरेट मीडियम हलक्या मालाचे बाजारभाव होते. कमीत कमी शंभर रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी लेवल एकशे नव्वद रुपयापासून ते दोनशे एकतीस रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर शेतकरी मित्रांनो, दोनशे एकतीस रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती व जास्तीत जास्त जे व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव तीनशे रुपयापासून ते तीनशे एकावन्न रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.